वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजाता आंबेडकर हे अभ्यास संवाद घेण्यासाठी सदस्य तथा समन्वयक आमचे मार्गदर्शक अमतीबाई सुरसाद त्याचबरोबर जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी भारतीय बोट महासभेचे पदाधिकारी महिला आघाडी युवा आघाडी समृद्ध विद्यार्थी आंदोलन पदाधिकारी हिंगोली येथील सर्वांना क्रांती मी या ठिकाणी आवाहन करतो आहे सन्मानिय सु आंबेडकर युवा येते वंचित आघाडी जन हजार चाळीसच्या घडी आहोत सुजात दादा दाखवा आवाज येतो शेवटपर्यंत एका घोषणेनी एका नार्याने सुरुवात करायची का उपस्थित सर्वांना विनंती करतो बसून घ्या मंच वरती वरती थोडी कमी करा मागच्या दिसत असेल तर समोरच्या बसून घ्या ही विनंती करतो आपल्याला समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो इथे उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर तसेच इथे उपस्थित माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या हो तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्हार अस्सलाम वालेकुम आणि जय वी मग सगळ्यांनी एका जोरदार घोषणा भीम सुरुवातीलाच मला काही कार्यकर्त्यांसाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी काही सूचना दे हिंगोलीच्या तमाम कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना माझी ही विनंती आहे हे सूचना आहे की आपण सर्वांनी आपापल्यातल्या समन्वय वाढवा आपलं कॉर्डिनेशन काय आपण कार्यक्रम काय घेतोय त्याच्यामध्ये जरा ताळमेळ ठेवा आणि आपापल्या मधलं भांडणं भेटून सगळ्यांनी एकत्र येऊन त्या नेत्याच्या मागे एका पक्षाच्या मागे उभं तातडीने कामाला लागलं आपल्या सर्वांना माहिती आहे की आता आपल्या सर्वांसमोर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक ज्या आहेत त्या निवडणुका मी मानतो की ह्या तळ्यागळ्यातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि वंचित बहुजन आघाडी हा तळ्यागळ्यातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे ह्या येणाऱ्या निवडणुका त्या वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत हे मला आपल्या सर्वांच्या समोर मांडायला हवं आणि म्हणून मी इकडे म्हणतो की बाहेरनं किती लोक आहेत कितीही मोठ्या <प्थाँगा> नेत्यांनी आपल्या पक्षाकडे पोल्याड्या उड्या मारल्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडीची तिकीट ही वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यकर्त्यांना मिळणार आहेत अजून कोणा आणि हेच म्हणत असताना तमाम पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना ही सूचना आहे की आपल्याला आपलं काम वाढवायला लागणार आहे आपल्याला आपला आप लोकसंपर्क वाढवायला लागणार आहे आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायला लागणार आहे आणि शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून वंचित बहुजन आघाडी कोण आहे वंचित बहुजन आघाडी काय करते आणि सत्तेत आल्यानंतर वंचित बहुजन आघाडी काय करणार आहे हे शेवटच्या माणसाला समजून सांगणं हे आपल्या सर्वांचं काम आणि हेच बोलत असताना ही जी निवडणूक आहे ती स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि स्थानिक प्रश्नांची निवडणूक आपण मुंबईमध्ये काय केलं अकोल्यामध्ये काय केलं नांदेड मध्ये काय केलं औरंगाबाद मध्ये काय केलं हेनी तुमच्या वॉर्डामध्ये तुमच्या गणामध्ये तुमच्या गटामध्ये फरक पडणारे का फरक पडणारे तर इकडच्या कार्यकर्त्यांच्या कामाचा इकडच्या कार्यकर्त्यांच्या लोकसंपर्काचा आणि इकडे कार्यकर्त्यांनी हातात घेऊन सोडवलेल्या प्रश्नांचा म्हणून परत एकदा मी तमाम कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती करतो की स्थानिक प्रश्न हातात घ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा शेवटच्या बांध्यापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या समजून घ्या आणि जेव्हा तुम्ही इकडच्या माणसाच्या कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या सन्मान सामान्यांच्या हातातले प्रश्न पोटा पाण्याचे प्रश्न जीवन मरणाचे प्रश्न जोपर्यंत हे हातात घेऊन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला यश ये येणं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अवघड पण त्याच बाजूला जर आपण सर्वांनी शेवटच्या माणसामध्ये पोचून प्रत्येक माणसाचा प्रश्न हातात घेऊन तातडीने कामाला लागला तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हिंगोलीमध्ये झेडपी असो पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये येण्यापासून कोणी थांबू शकणार नाही पण पण मित्रांनो हे तुमच्या सर्वांच्या हातात आहे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचता तुम्ही किती लोक पक्षापर्यंत जोडता आणि तुम्ही किती किती लोकांची कामं करून देऊ शकता लोकांची कामं सोडवून देऊ शकता त्याच्यावरती हे पुढचं गणित राहणार आहे आणि म्हणून मी म्हणतो की येणाऱ्या निवडणुका आपल्या हातात आहेत आपल्या पदाधिकाऱ्यांच्या हातात आहेत पण त्या निवडणुका जिंकायच्या की नाही हा निर्णय सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने त्याच्या कामाला लागायचा त्याच्यावरती ऍक्शन मोडमध्ये आपल्याला तातडी जिंकायचं दुसऱ्या बाजूला आपला समन्वय नसला पदाधिकाऱ्यांमध्ये भांडणं असली पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसला तरी काय पडत नाही मी वंचित बहुजन आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांना वोटर्सला आणि इथे समोर बसलेल्या तमाम समाज बांधवांना बहुजनांना एक प्रस्ताव हो देतो की आपल्या सर्कलमध्ये आपल्या वॉर्डमध्ये आपल्या गणामध्ये आपल्या गटामध्ये तुम्ही सर्व चर्चा करा तुम्ही सर्व एकमत द्या आणि तुम्ही आम्हाला कळवा की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कोण असले पाहिजेत आणि वंचित बहुजन आघाडी तुमच्याच वॉर्डामधल्या लोकांना तिकीट द्यायचं काम नक्की आणि मित्रांनो बोलत असताना आपण समजून घ्या की आपल्या हिंगोलीमध्ये काम करायला प्रश्न भरपूर आहे लोकांच्या समस्या भरपूर आहे एक मोठं उदाहरण बघितलं तर कितीतरी वर्षांमध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं उद्योगीकरण झालेलं नाही कोणताही नवीन कंपनी आली नाही कोणताही नवीन प्रकल्प आला नाही कोणतीही नवीन फॅक्टरी आली नाही इथे तरुण शिकून सरून पुढे येतात हाताला नोकरी नसते म्हणून मुंबई पुणे औरंगाबाद या ठिकाणी स्थलांतरित होत होत दरवर्षी शिकून सरून तरुण पुढे येतात पण ज्या पद्धतीने त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या ज्या पद्धतीने त्यांना रोजगार उपलब्ध मिळायला पाहिजे होता त्या पद्धतीने नसल्यामुळे बऱ्याचशा इथे शहरामध्ये इतर शहरांमध्ये स्थलांतरित होतो आणि ह्या प्रश्नावरती आपल्या सर्वांना हात घालायचा कारण समजून घ्या हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांना धरून कष्टकऱ्यांना धरून आणि सर्वसामान्यांना धरून टेक्स्टाईलचे प्रकल्प सोयाबीनचे प्रकल्प अॅग्रिकल्चरच्या फॅक्टरी त्या सहज उपलब्ध करून उघड्यात करू इकडच्या तरुणांना सर्वसामान्यांना नागरिकांना रोजगार देण्याचं काम इकडच्या सत्ताधाऱ्यांना सहज करता आलं असत झडपीच्या मार्फत करता आलं असतं खासदारांना करता आलं असतं आमदारांना असतं महानगरपालिकेला करता आलं असत पण हे कोणीही केलं नाही हे त्यांनी याच्यासाठी नाही केलं कारण इकडच्या सत्ताधाऱ्यांना ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये बसवलं ते उमाटा सेनेचे खासदार असो किंवा बाकीचे आमदार असो त्यांना फक्त आणि फक्त स्वतःचे खिशे भरायचे आणि सत्तेमध्ये येऊन त्या सत्तेच्या जोरावरती पैसा कमवायचा इतरच्या एकाही माणसाला सर्वसामान्यांचा उद्धार गरिबांची मदत आणि तरुणांना रोजगार मिळवून द्यायचं काम करायचं नाही आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणेन की जर आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे तर आपल्याला वरती बसलेले सत्ताधारी बदलायला लागणार एकदा तुम्ही या सत्ताधाऱ्यांना निवडणुकीमध्ये पाडा त्यांना तरी बसवा आणि कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा कामगारांचा सर्वसामान्यांचा प्रतिनिधी सत्तेमध्ये बसवा आणि तो इकडे हिंगोलीमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम नक्की करेल आणि ह्याच पार्श्वभूमीवर मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा परिषदेमध्ये आणि नगरपालिकेमध्ये सत्ता आली तर जिल्हा मार्ग परिषदेमार्फत पर पाच हजार रोजगार महिन्याला आणि महानगरपालिकेमार्फत दोन हजार रोजगार महिन्याला उपलब्ध करून दे देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी हिंगोली जिल्ह्यामध्ये नक्की yeah! करणार yeah! त्याच बाजूला दुसरी आपण जर समस्या बघितली तर आपल्याला हे दिसेल की कितीतरी वर्ष झाले हिंगोली हा दुष्काळ घोषित केलेला आहे तरी इतके वर्ष झाले असेल तरी इकडच्या शेतकऱ्यांना विमा मिळत नाही कर्जमाफी मिळत नाही आणि वर्सुली वसुली करायला येतात आणि वसुली आपल्याकडे वसुली करायला आले की त्यांना पाठ लाख मिळत इकडच्या सत्ताधाऱ्यांच आणि मित्रांनो हे षडयंत्र सांग शेतकऱ्यांची लुटमार करणं शेतकऱ्यांच्या गरड्यावरती पाय ठेवणं हो। आणि त्याच्यातनं सावकारांनी कारखानदारांनी स्वतःचे किसे भरणं आणि इकडच्या प्रस्थापितांना इकडच्या सत्ताधाऱ्यांना पैसे पुरवणं आणि त्यांनाच परत निवडून देणं हे गेले पंचवीस वर्ष साजिश आणि कट कारस्थान हे आपल्या हिंगोलीमध्ये उभं राहिलेले आणि आपल्याला जर बंद करायचं असेल आपल्याला जर शेतकऱ्यांना विमा मिळवून द्यायचा असेल आपल्याला जर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून द्यायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय तो उपाय काय आहे वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी उमेदवार निवडून द्या आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की वंचित बहुजन आघाडीचे निवडून आलेले उमेदवार सदस्य आणि विम्यासाठी शेतकऱ्यांच्या नेहमीच लढत राहतील आणि नेहमी इकडच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील मित्रांनो आणि एका बाजूला आपण पूरग्रस्ताची परिस्थिती घेऊ एका बाजूला दुष्काळ भाग इतके वर्ष हिंगोली घोषित झाला होता आणि मागच्या दोन तीन महिन्यामध्ये जो पाऊस झाला त्या पावसामुळे खूप मोठं नुकसान इकडलेलं त्या नुकसान मध्ये सरकारने जी मदत आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आश्वासन दिलं होतं ती मदत कोणापर्यंत पोहोचलीच नाही आणि दुसऱ्या बाजूला आपण ती मदत जर बघितली तर ती अतिशय शुल्लक अशी मदत होती जर एका शेतकऱ्याचा एक हेक्टर जमीन पाण्याखाली गेली असेल तर त्याला फक्त आठ हजार पाचशे रुपये पाच लाख पर्यंत रुपये एका हेक्टर साठी देत होत आता तुम्हाला कळेल की शेतकऱ्यांची किती किंमत इकडच्या सरकारने मोडली एका हेक्टरच्या मागे जिथे महाराष्ट्र सरकार आठ हजार पाचशे देत तिथे पंजाब सरकार पाच लाख देत होत आणि ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आली जिथे जिथे नुकसान झाले पुराचं तिथे सरकारची मदत पोचली नाहीये आणि जिथे सरकारची मदत पोचली ती मदत अतिशय अपुरी ठरली आणि दुसऱ्या बाजूला हा पाऊस आला गेल्या तीन चार महिन्यात मी तो मान्य करतो की खूप मोठ्या प्रमाणात आला इतका पाऊस मराठवाड्यांनी कधी बघितला नव्हता हे पण आपल्या सर्वांना माहिती आहे पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर का आला हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो पूर आला जो नुकसान आलं आणि जे पाणी साचलं त्याच एक मोठं कारण म्हणजे इथे झालेलं अनधिकृत बांधकाम आणि इलिगल प्लॉटिंग हिंगोलीच्या आजूबाजूला हिंगोली परिसरामध्ये जे इलिगल प्लॉटिंग झाले जे अनधिकृत बांधकाम झाले त्याच्यामध्ये पाण्याच्या पाय वाटा पाण्याच्या वाटा आणि पाणी उतरायच्या सगळ्याच्या छोटे ओढे होते ते सगळे विजून गेलेले आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले आणि या इलिगल प्लॉटिंगला या अनधिकृत बांधकामाला जबाबदार कोण आहे आपण शोधलं तर इकडचे सत्ताधारी प्रशासनाला पकडून त्यांचे इलिगल प्लॉटिंग आणि अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणामध्ये हे करत तर जर पूर परिस्थितीला कोण एका बाजूला दोषी असेल तर ते इकडचे अनधिकृत बांधकाम करणारे इलिगल वाले त्यांच्या पाठीमागे असलेले बिल्डर आणि त्या बिल्डरांकडून पैसे घेणारे इकडचे खासदार आणि आमदार आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो जर आपल्याला समजून घ्यायचं असेल की ही पूर परिस्थिती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये का आली तर ह्याचं एक मोठं अजून एक कारण आहे महाराष्ट्राचं पोटबंदर डिपार्टमेंट आपण जर बंदर डिपार्टमेंट बघितलं बंदर डिपार्टमेंट बघितलं महाराष्ट्रातलं तर आपल्याला कळेल की हे इरिगेशन डिपार्टमेंट जे आहे बंदर चा, चा, हे पाटबंदर डिपार्टमेंट हे महाराष्ट्रामध्ये करप्शनच भ्रष्टाचाराच एक माहेरघर झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये प्रकल्प बांधले जातात नदी जोड प्रकल्प बांधले जातात पण ते सगळ्या ठिकाणी अपुरे ठेवले जातात आणि ह्याच्यामधनं राजकारण काय होतं ते आपण सांगू जेव्हापासून सिंचन डिपार्टमेंट चालू झाले इरिगेशन डिपार्टमेंट चालू झाले ते राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिलेले पहिले शरद पवारांकडे होत शरद पवार साहेबांकडनं ते आलं अजितदादांकडे आणि अजितदादांकडे डिपार्टमेंट आलं तेव्हा तिकडे झाला मोठ्या प्रमाणावरती एक भ्रष्टाचार तुम्ही मुद्दा समजून घ्या ठिकठिकाणी छोटे पाटबंदर बांधले असते ठिकठिकाणी छोटे सिंचन प्रकल्प बांधले असते ठिकठिकाणी बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे नदी जोड प्रकल्प जर उभा केला असता तर आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळ परिस्थिती पण नसती नाही आणि ठिकठिकाणी पाणी झिरपून ठिकठिकाणी पाणी जाऊन आपल्याला एका बाजूला दुष्काळ घालवत आला असतं आणि दुसऱ्या बाजूला पूर परिस्थितीवर पण मात करता आलं असत पण नाही जितके पैसे अजितदादांना आणि इरिगेशन डिपार्टमेंट वाल्या लोकांना मोठे मोठे प्रकल्प टाकून काढता येतात जितके मोठे ठेके मोठ्या प्रकल्पांसाठी देता येतात जितके मोठे मोठे टेंडर या मोठ्या प्रकल्पांसाठी देता येतात तितकेच स्टँडर्ड तितकाच पैसा तितकाच भ्रष्टाचार छोट्या पाटबंधाऱ्यांमध्ये करता येतो का नाही म्हणून छोटे पाटबंधारे न करता त्यांनी मोठे मोठे प्रकल्प करायचा सुरुवात केली आणि आज जी आपल्याला दुष्काळ परिस्थिती एका बाजूला आणि पाऊस आला की पूर परिस्थिती दुसऱ्या बाजूला दिसते त्या सगळ्याच कारण हा इरिगेशन मध्ये झालेला भ्रष्टाचार आणि दुसऱ्या बाजूला आपण परिस्थिती बघितली तर दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस जेव्हा सरकार स्थापन करणार होते आणि जेव्हा प्रचाराला लागले होते तेव्हा दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक महत्वाचं स्टेटमेंट दिलं होतं की जर ते मुख्यमंत्री झाले तर सिंचन घोटाळ्याच्या नावाखाली ते अजितदादांना जेलमध्ये टाकणार आपण सर्वांनी देवेंद्र फडणवीसांचं एक महत्वाचं वाक्य ऐकलं होतं की अजितदादा चक्की पीसी अँड पीसी पण अजित दादांना काही चक्की पिसायलाच नाही लागली देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजित दादाला फोन केला आणि म्हंटल चक्की पिसी राहू द्या तुम्ही मला सकाळी सकाळी भेटा आपण पहाटे वाजता जाऊन शपथविधी घेऊन टाकू आणि सिंचन घोटाळ्यामध्ये आज जायचं नाही म्हणून ही सकाळची शपथविधी झालेली आहे हा घोटाळा आणि भ्रष्टाचार आपण सर्वांनी समजून घ्या मित्र आणि दुसऱ्या बाजूला ही सकाळची शपथविधी जी आहे ती अतिशय इंटरेस्टिंग आहे लय आहे कारण या सकाळच्या विधीमुळे खूप काही गोष्टी समोर आलेल्या आता तुम्ही समजून घ्या की आयुष्यभर ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस मोठं बनवा पक्ष बनवायला काम केलं ज्यांनी एक महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मोठे नेते होते अजितदादा त्यांना पाच मिनिटात स्वतःचा पक्ष कोडून देवेंद्र फडणवीसांबरोबर जायला पण आजी पक्षातली लोक आजीतदा स्वतः जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हा तेच स्वतः वंचित बहुजन आघाडीवरती टीका करत होते काय टीका करत होते की वंचित बहुजन आघाडी ही बीटी आहे आता मित्रांनो समजून घ्या आजी दादा लोकसभे दोन हजार एकोणीस ची आखी लोकसभा बोंबरली आपल्या विरुद्ध की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे आजी दादा विधानसभेमध्ये बोंबरले आपल्या विरुद्ध की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे आणि त्यांच्या वरती जेव्हा वेळ आली तेव्हा शून्य मिनिटात पक्ष फोडून ते गेले भाजप बरोबर आणि ह्या बी टीम म्हणणाऱ्यांचं हेच नाटक आहे हे कोणत्याही एका पक्षाचे नाहीत हे एक कोणत्या एका नेत्याचे नाहीत आणि हे कोणत्याही एका विचारधारेचे नाहीत हे आहेत बांधील तर स्वत फक्त आणि फक्त स्वतःच्या संपत्तीशी स्वतःच्या पैशांशी आणि जेलच्या बाहेर राहण्याशी आणि म्हणून इथे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल यांच्यावरती थोडेही बीजेपीने याव का त्याव केलं तर तो माणूस उठून भाजपमध्ये गमछा टाकून प्रवेश करून जातो आणि हीच घटना घडली ही आहे आपल्या हिंगोलीमध्ये आपल्याच हिंगोलीचे कळमनुरीचे आमदार होते काय नाव त्यांचं बांगरसाहेब त्यांनी बाळासाहेबांवरती एक आरोप केला होता काय आरोप केला होता कितीचा पाचशे कोटी हजार कोटी पाच हजार कोटी एक हजार कोटी हे बघा किती आकडे घेतले कोणाला माहिती कोणा बांगर साहेब बोंबलेला पुढे पण आता बांगरांचाच विषय पकडा जेव्हा बांगरांनी आपल्यावरती आरोप केला तेव्हा त्या ते कुठल्या पक्षात होते शिवसेना उभाटा तेव्हा मा उभाटा मालक होते मालकाला खुश करायला वंचितला तर शिव्या द्यायलाच लागतात मग मालकाचा पक्ष सोडून तिकडे गेले आणि मग बांगर साहेबांचाच सा पन्नास खोके एकदम ओके जाणून गेलो म्हणून <laughs> मी आपल्या सर्वांना म्हणतो मी आपल्या सर्वांना म्हणतो की या बी टीम वालोंचं एक गोष्ट समजून घ्या जे माणूस आपल्यावरती बी टीमचा आरोप करत होते त्या माणसाने स्वतःहून 50 खोकेसाठी उडी मारली जे अजित दादा आपल्यावरती बी टीमचा आरोप करत होते त्यांना जेल मध्ये जायचं नव्हतं म्हणून त्यांनी उडी मारली जे अशोक चव्हाण आपल्यावरती बी टीमचा आरोप करत होते बुलढाणा अर्बन बँकेच्या प्रकरणामध्ये त्यांना जेल मध्ये नको जायचं म्हणून त्यांनी भाजप मध्ये प्रवेश केला आता तुम्ही मला सांगा भाजपची खरी बी टीम कोण काँग्रेस भाजपची दुसरी बी टीम कोण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची तिसरी बी टीम कोण शिवसेना उभा आता मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांग या येड्या बांधकुळांना जितकं बोंबडायचंय तितकं बोंबलू द्या आपल्याला फरक पडत नाही आपण आपलं काम करत राह आपण आपल्या मार्गाने आणि ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडी उभी राहते ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होऊन मुद्दे हातात घ्यायला लागले येत्या काळामध्ये आपल्याला कोणीही रोखू शकत नाही मित्रांनो एवढं आपण सर्वांनी समजून घ्या आणि एवढा आत्मविश्वास आपल्या सर्वांनी पाळून घ्या आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो पूर परिस्थितीबद्दल बोलताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजून घ्यायची आणि ते मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आता शेतकऱ्यांनी एक मोहीम हातात घेतली की अधिकारी असतील प्रशासकीय अधिकारी असतील जर कर्जमाफी मिळाली नाही जर विवाह मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली नाही तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला आहे मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत हे सरकारचे अधिकारी जे आहेत ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरनं काम करतात तुम्ही या गुलामांना चाकऱ्यांना पकडून काही होणार नाही तुम्हाला पकडायचं असेल तर पकडा आणि सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा कारण सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आपले पैसे काय मान्य होणार नाही ते आपल्या सर्वांनी समजून घेतलं का मला आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगायची की आपण सर्वांनी आता परवा झालेला औरंगाबाद मधले आर एस एस च्या विरुद्ध मोर्चा बघितला असेल आपण सर्वांनी या महाराष्ट्रामध्ये उभा झालेला सोमनाथ सूर्यवंशींचा लढा बघितला दोन प्रसंगांमध्ये तमाम बहुजन समाज मुसलमान आदिवासी एक होऊन या दोन, दोन आंदोलनामध्ये आले वंचितचे पदाधिकारी वंचितचे कार्यकर्ते हे तमाम या कार्यकर्ते या दोन मोर्चामध्ये आंदोलनांमध्ये एक झालेले आणि ह्या दोन्ही आंदोलनाने मोर्चांमध्ये आपण शंभर टक्के यश मिळवून दाखवलेला आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की ज्या पद्धतीने आपण ह्या दोन गोष्टींवरती एक आलो त्या पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये येणाऱ्या प्रत्येक मोर्चामध्ये येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये आपण एकत्र येऊ आणि जर आपण एकत्र येऊन लढलो तर आपल्याला सत्तेत येण्यापासून कोणाचा बाप सुद्धा थांबवू नाही शकत हे आपण सर्वांनी शकत आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो आपण अजून एक गोष्ट समजून घ्या की आपण सगळे सोशल मीडिया बघता आपण सगळे पेपर वाचता आपण सगळे टीव्ही चॅनल सुद्धा बघता आणि आपण सगळं जमिनीवरती राजकारण काय चालू आहे ते सुद्धा समजून घेतो आणि आपल्यामधल्या सगळ्या राजकीय समज असलेल्या लोकांना आपल्यामधल्या सगळ्या जाणकारांना एक गोष्ट कळून चुकलेली आहे की आता महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचा धाक आलेला आहे धाक आणि ह्या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आता कोणता पक्ष असेल ज्याच्या धाकामुळे भाजप मागे जात तर तो, तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि अजून कोणताही पक्ष आणि प्रत्येक आंदोलन असेल प्रत्येक मोर्चा असेल प्रत्येक मुद्दा असेल प्रत्येक गोष्टीवरती आंदोलन कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले पूरग्रस्तांच्या मदतीला कोण पूर धावून गेलं तर ते वंचित बहुजन आघाडी आहे अडाणीच्या विरुद्ध कोणी मोर्चा केला तर ते वंचित बहुजन आघाडी गायरांचं आंदोलन जर कोणी उघडलं तर ते वंचित बहुजन आघाडीने केले दुष्काळ परिस्थितीमध्ये जर कोणी आंदोलन केलं असेल शेतकऱ्यांसाठी तर ते वंचित बहुजन आघाडीने केले कोरोना काळामध्ये उद्योग धंदे मंदिर चालू करण्यासाठी जर कोणी आंदोलन केले तर ते वंचित बहुजन आघाडीने केले कंट्रॅक्टी कामगारांच्या विरुद्ध जर कोणी आंदोलन केलं तर ते वंचित बहुजन आघाडीने करून दिले सूर्यवंशींना न्याय करून मिळवून दिला आणि या महाराष्ट्रामध्येच नाही तर या भारतामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती मोर्चा काढणारा पहिला पक्ष कोणता होता आणि म्हणून मी म्हणतो मित्रांनो वंचितांचा थाक आला हा थाक असाच राहिला पाहिजे एवढं म्हणून मी थांबतो जय गिर जय सविदार